नमस्कार नमस्कार मंडळी. र बाप बाप बाप. रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आम्हा आपणा सर्वांची पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळी सकाळी आता मी फोनची काच फोडलेली आहे, असू द्या, चालतं, ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत की गाभण शेळी कशी ओळखायची. खूप साऱ्या कमेंट येत होते की दादा गाभण शेळी कशी ओळखायची, शेळीला पंधरा दिवस झाले लागून कसं ओळखायचं, महिना झाला कसं ओळखायचं, पहिलं रूपाट हे गाभण गेली चार महिने झाले कसं ओळखायचं, काय लक्षण असतात, काय उपाय असतात ओळखण्यासाठी, काही किट मिळते का किंवा मग काही असं औषध मिळतं का एखादं की जेणेकरून आपण समजू शकतो की शेळी गाभण आहे की नाही. चला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम बघा गाभण शेळीची सुरुवात आपण पहिलं रूप आठांपासून करू, कारण पहिलं रूप आठांना गाभण शेळीमध्ये ओळखण्यासाठी खूप सोपं असतं. का सोपं असतं आणि कसं ओळखायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, एकतर पहिलं रूप आठ जी असते ना, तर बघा पहिलं रूप आठ ओळखणं सोपं का आहे असं मी का म्हणतोय, तर सगळ्यात पहिली गोष्ट, एक तर याच्या अगोदर ही जनलेली नसते, त्याच्यामुळं जर गाभण राहिली तर हिच्या अंगावर चमक खूप फास्ट येते. आता हिला उठवू येत आपण, बकुळे ए बकुळा उठ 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 उठ. बघू शकता मित्रांनो, एक तर चमक खूप फास्ट येणार बरं का, दीड दोन महिन्यातच शेळी चमकायला लागणार. त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काय, या शेळीनं याच्या अगोदर कास केलेली नसते कधी, तर मग याच्यानंतर काय होतं, या शेळीला कास यायला लागते, गड्डा यायला लागतो. गड्डा कशा पद्धतीचा असतो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं ह्यो काशीचा जो गाला आहे हा गाला यायला लागतो शेळीला. आता हा गाला कधी येणार किंवा किती दिवसात चमकायला लागणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा मित्रांनो, सर्वप्रथम पाट लागवड झाल्यानंतर किंवा कोणतीही शेळी लागवड झाल्यानंतर जर एकवीस दिवसानंतर ती हिटवर नाही आली तर समजून जायचं ही पाट राहिली किंवा शेळी राहिली. पण त्याच्या अगोदरही कसं ओळखायचं, दोन चार दिवसातच ही शेळी गाभण आहे का नाही ते, किंवा गाभण राहिली का नाही. तर मित्रांनो, शेळी लागवड झाल्या झाल्या तिसऱ्या ते चौथ्या दिवशी असा पिवळ्या कलरचा पिकलेली सर्दी जशी असते त्या टाईपमध्ये असा एकदम गडद डिस्चार्ज करत असते शेळी किंवा पाट. तो व्हिडिओ कसा असतो त्याची लिंक तुम्हाला खाली कमेंटमध्ये दिसून जाईल, किंवा मग तुम्ही कालचा व्हिडिओ जाऊन बघा, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये कळून जाईल नेमकं कसा असतो तो गडद रंग किंवा कशा प्रकारचा डिस्चार्ज असतो. तर तीन चार दिवस दिवसामध्ये लगेच डिस्चार्ज करते शेळी लागवड झाल्या झाल्या, म्हणजे आपण समजून जायचं की ही शेळी आता राहिली, ही शेळी पक्क गाभण राहिली. त्याच्यानंतर महिन्या दीड महिन्यामध्ये शेळीच्या अंगावर अशी तेलावानी चमक यायला लागते. आता ती चमक आल्यानंतर बरेच लोक म्हणतात चरबी बी येऊ शकते, तर मग कसं ओळखायचं. तर हे बघा, एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हा शेपटीच्या खालचा भाग बघू शकता.
एकदम असा फुलागत फुलल्यावानी दिसतो. नवीन कळी जशी उमलते त्या हिशेबानं नवीन पाट जी असते ती नवीन पाट तुम्हाला दिसणार आहे. एकदम अशी गाला तिचा फुलल्यागत तुम्हाला दिसणार आहे आणि काशीचा गड्डासुद्धा शेळी ही करत चालणार आहे. तर तुम्ही समजून जायचं की ही पाट गाभण राहिली म्हणून, शंभर टक्के गाभण राहिली. आता बघू शकता तुम्ही जे मायांग असतं ते एकदम फुलल्यागत दिसतं, कारण युज्युअली जी गाभण शेळी राहत नसते तिचं मायांग असा आकुंचन पावलेलं असतं आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही हे धरू शकता की दोन अडीच महिन्याच्या नंतर हे मायांग असं फुलायला लागतं आणि मग तुम्हाला समजून जाईल जशी जशी शेळी जवळ येणार तस तसं मायांग असं फुलत जाणार, सुजल्यागत दिसणार. तर हा एक बेस्ट बेस्टमधला बेस्ट लक्षण आहे की तुम्हाला कळून जाईल की शेळी गाभण आहे की नाही आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक उपाय म्हणजे काय, तो म्हणजे शेळी पुन्हा हिटवर येणार नाही. आता तुम्ही म्हणशाल ही तर ही झाली पहिलं रुपाटीची गोष्ट आहे, हीच थोडी किचकट होती पण सोपी करून का सांगितली, कारण तुमच्या डोक्यातला भ्रम निघून जावा याच्यासाठी. थोडं किचकट असतं पहिलं रुपाटीचं, लक्षात येत नाही कारण बऱ्याच वेळेस चरबी असते, बऱ्याच गोष्टी असतात. आता करूयात आपण दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वेती वेताच्या शेळीची गोष्ट. हे ओळखणं सगळ्यात सोपं आहे मित्रांनो. का ओळखणं सगळ्यात सोपं आहे ते सांगतो मी तुम्हाला. आता हे बघा, एकतर शेळीच्या अंगावरली चमक पूर्णपणे बदलणार, याच्यावरून तुम्ही समजून जायचं की शेळी गाभण राहिली आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, पहिल्या वेताला ती वेली होती, त्याच्यानंतर आता पुन्हा लागवड झाली म्हणजे तिचं जे दूध असतं ते दूध पूर्ण आटून जातं. आता ही शेळी जी आहे ही पूर्णपणे आटलेली, हे बघू शकता तुम्ही, मायांग पूर्णपणे फुलायला लागलेलं आहे आता दोन अडीच महिन्यात. पण मग कास बघा, कास पूर्णपणे बसून जाणार, दूध अजिबात नसणार काशीमध्ये. आता हिचं झालं तसं आता दीड एक एक महिना झाला असेल तशी ही शेळी आटलेली आहे, तर आता हिचं दूध पूर्णपणे कासामधून संपून जातं आणि दम्मादम्माना तीन साडेतीन महिन्याच्या आसपास जाताना ही कास पूर्णपणे अशी जळून जाते किंवा बसून जाते. जसं की तुम्ही ह्या शेळीला बघू शकतात, एकदम कास एकदम अशी जळून जाणार. आणि त्याच्यानंतर अजून एक ओळखायची गोष्ट म्हणजे काय, जे पहिलं दूध असेल हे बघा, अरे यार ओके लाल झालं आहे मित्रांनो दूध, पण नो प्रॉब्लेम, लालचा काही एवढं टेन्शन नाही आहे, कारण आता बरेच दिवस झाले दूध काढलं नाही त्याच्यामुळं. पण कधी कधी पाणीसुद्धा होऊन जातं आणि कधी कधी तुम्ही असं म्हणू शकता की दूध येतच, दूध उतरतच नाही. तर इथं तुम्ही समजून जायचं की ही दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी ही गाभण राहिलेली आहे. आता हिला हे रक्त आलेलं आहे, याचं एवढं काही टेन्शन नाही आहे, कारण बरेच दिवस झाले तसं ते दूध असेल कासामध्ये त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. हां, पण एक उपाय करायचा. आता माझ्या लक्षात आलं ना, मी काय करणार, हिला काशीमध्ये दोन्ही साईडनं अर्धी अर्धी एल इंट्रा ट्यूब सोडून देणार, म्हणजे जनायच्या टायमाला किंवा पिल्लू द्यायच्या टायमाला हिला मस्टर्डीस वगैरे काही होऊ नये म्हणून याच्यावर तुम्ही हा उपाय करू शकता. हां, माझा युज्युअली काय असतं, शेळी क्लिअर असली तरी बी मी एल इंट्राच्या ट्यूब शेळी आटल्यानंतर सोडून देत असतो. का? कारण जाणल्यानंतर तिला दुधाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून, आणि तिथंच आपलं पन्नास टक्के शेळ्यांना मस्टर्डीस होण्याची संभावना जी असते ती कमी होऊन जाते. तर ही गोष्ट तुम्ही कधीही ध्यानात ठेवायची की जर तुम्हाला शेळी मस्टडीज होऊ नये याच्यापासून वाचवायची असेल किंवा मागच्या वेताला मस्टडीज झाली असेल तर गाभण काळामध्ये एलिंट्राच्या ट्यूब कासामध्ये सोडून द्यायचे, जेणेकरून पुढच्या वेळेस तिला मस्टडीज होऊ नये. पन्नास टक्के शेळ्या तिथंच वाचून जातात. आता मित्रांनो हा झाला एक उपाय. त्याच्यानंतर अजून एक उपाय आहे, तो म्हणजे काय, हे जे शेळीचं तीन साडेतीन महिन्याची गाभण शेळी कशी ओळखायची, तर तीन साडेतीन महिन्याची जी गाभण शेळी असणार आहे तर ती इथं उजव्या साईडला तुम्हाला पिल्लू लागेल. बघा तुम्ही जर असा हलका हातानं जर इथं हात ठेवला तर तुम्हाला असं पिल्लू लाता मारताना महसूस होईल. जर तिथं नाही कळलं तर सगळ्यात बेस्ट उपाय जो आत आपला हात आहे हा पंजा असं काशीच्या समोरच्या बाजूला इथं ठेवायचा असा आणि वरच्या बाजूला प्रेस करायचा. वरच्या बाजूला प्रेस केल्यानंतर जसं की तुम्हाला असं बघू शकतो मी, हे बघा वरच्या बाजूला प्रेस केल्यानंतर हे असा प्रेस केल्यानंतर थोडासा पुढे किंवा मागे असा दोन्ही बाजूनी तुमचा हात थोडासा शेक करायचा आहे. तुम्हाला लक्ष देऊन जाईल कोणत्या तरी साईडला असं पिल्लूनामधून तुमच्या हाताला लाता मारतं. तर हा एक उपाय खूप जबरदस्त आहे गाभण शेळी ओळखण्याचा. मित्रांनो कळालं, पहिल्यापासून सांगतो. हे बघा, एकतर सगळ्यात पहिले शेळी एकदम चमक मारायला लागते, तिसऱ्या चौथ्या दिवशी डिस्चार्ज करते, दीड महिन्यानंतर चमक मारणार, दोन अडीच महिन्यानंतर आटून जाणार. बऱ्याच शेळ्या अडीच तीन महिन्यामध्ये आटून जातात, काही काही शेळ्या जणूस्तोवर पण दूध देतात, पण एक अर्धी राहते ती. नॉर्मली शेळी तीन महिन्याच्या आत दूध कमी होऊन जातं. त्याच्यानंतर शेळीच्या तीन साडेतीन महिन्यानंतर जर तुम्ही बघितलं तर एकदम असा पोट फुगल्यासारखं दिसतंय, मायांगाची बाजू फुललेली असते आणि खालच्या बाजूनं जर तुम्ही बघितलं हात लावून तर एकदम पिल्लू लाता मारायला लागतं. हे होते मित्रांनो काही लक्षणं एका गाभण शेळीची. आता तुम्ही म्हणशाल अजून काही लक्षणं असतील तर मित्रांनो जर शेळी पहिल्या वेळेस जनेल असेल, तिच्या खाली पिल्लू असेल तर तिच्या पिल्लाला ती मारायला लागती, तिच्या पिल्लाला ती जवळ घेणार नाही जर गाभण राहिली तर, जर पिल्लू कासामध्ये येत असेल तर. हा एक नॉर्मली आहे, काही काही शेळ्या घेऊन बसतात बी पिल्लांना, होऊ बी शकतं नाही बी होऊ शकत, पण हा एक उपाय बेसिकली तुम्ही बघू शकता किंवा एक लक्षण म्हणू शकता की होत असतं बऱ्याच वेळेस. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आणखीन गाभण शेळी ओळखण्याचा सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे काय, हे बघा लपलप लपलप करणार, शेपटीची बाजू ही खाली जात राहणार, इथे गड्डे पडणार, जर शेळी जणायला आली असेल तर एकदम पूर्ण कडी तुटून जाणार. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला येत येणाऱ्या काळात सांगणार आहे, पण बघू शकता तुम्ही हा धंदा एक नंबर. धन्यवाद मित्रांनो, bye bye, love you all. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.